वडिलांच्या तेरवीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे जिल्हा परिषद प्रशालेमध्ये वडिलांच्या तेरवीच्या कार्यक्रमानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम बोरी येथील तायडे फोटो स्टुडिओचे संचालक विष्णू तायडे यांचे वडील सेवानिवृत्त शिक्षक श्रीरामराव रुस्तुमराव तायडे हे होते. त्यांच्या वयाच्या 88व्या वर्षी निधन झाले. त्यानिमित्त तेरवीच्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माननीय उपाध्यक्ष अजय भैया चौधरी हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार भास्करराव चौधरी, राजेभाऊ चौधरी, विष्णू तायडे, शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण रांजवण सर हे होते. यावेळी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करून शाळेमध्ये वृक्षारोपण करून कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ शिक्षक संतोष चिद्रवार, विष्णू डाके, गजानन घुगे, संतोष तायडे, अश्विन सोनवणे, रामटेके मॅडम, पूजा हुडेकर, संघमित्रा खिल्लारे, आव्हाड सर, काळे मामा, राजेश शहाणे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिरीष बोरोले तर आभार तायडे परिवाराच्या वतीने करण्यात आले. परभणीवरून Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी संतोष तायडे, बोरीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.